गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळची आधीच्या टिफिनची तयारी मी करत आहे. एका साईडला मी तव्यावरती डोसे बनवत आहे आणि दुसरीकडे पहा तडका दिलेला आहे. आता रात्री जी चटणी आपण वाटून ठेवली होती त्यालाच मी इथे तडका दिलेला आहे. रात्री सगळी तयारी केल्यामुळे सकाळी किती बरं पडलं. अगदी 2 मिनटात आधीचा टिफिन जो आहे तो रेडी झाला. त्याला जाताना देखील मी चटणी आणि डोसाच खायला दिला होता आणि 4-5 डोसे काढले जे नाश्त्यासाठी वगैरे आम्हाला लागतील ते आणि त्याचे टिफिनसाठी लागतील ते, आणि बाकी डोसे जे आहेत ते मी दुपारी काढले, कारण डोसे गरम गरम खायला चांगले लागतात. तर जेव्हाचे तेव्हा खायचं असेल तेव्हाच मग केलेले बरे पडतात. आधी स्कूलमध्ये गेल्यानंतर आम्ही देखील नाश्ता केला. Hello, good morning. नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आज थोडंसं ऊन पडलेलं आहे. दररोज 7-8 दिवस झालं जवळजवळ की रोज पाऊसच आहे, सतत चालू आहे, अगदी रिमझिम रिमझिम अधूनमधून येतो आणि संध्याकाळी तर जास्त येतो. तर आज थोडंसं ऊन पडलेलं आहे, तर म्हटलं थोडंसं जे ब्लँकेट वगैरे ते धुवून घ्यावेत, कारण आता नवरात्री येत आहे. तर नवरात्रीमध्ये आमच्याकडे घराची साफसफाई केली जाते, जशी दिवाळीमध्ये आपण करतो. तर तेव्हा थोडं इतकं डीप क्लिनिंग होत नाही जितकं नवरात्रीत केलं जातं. तर सगळे ब्लँकेट्स वगैरे जे मोठे कपडे आहेत ना, बेडशीट, ब्लँकेट्स, हे सगळे मी मशीनलाच लावते, हाताने धुवत नाही. आणि रात्री मी छान असं हेअर ऑइल केलं होतं. बघा, मी आज केस धुतलेले नाहीत, कारण रात्रीच तेल लावलं तर म्हटलं एक दिवस राहू द्यावं आणि छान असं मसाज केलं. हेअरफॉल ज्यांना होतो त्यांच्यासाठी एक गोष्ट की आपण उशी घेतो ना, त्यामुळे देखील आपल्या डोक्याकडे जे रक्तपुरवठा आहे, ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होत नाही. तर यासाठी शीर्षासन वगैरे सांगितलं जातं, पण ते करणं प्रत्येकाला पॉसिबल नसतं. तर उशीचा वापर जो आहे तो तुम्ही कमीत कमी करा. मी अजिबात उशी घेत नाही, मला त्याची सवय नाही. पण जर तुम्ही उशी वगैरे घेत असाल ना तर ते थोडंसं अव्हॉइड करा, किंवा जरी उशी घेत असाल तर एकदम अशी जी सॉफ्ट उशी असते ना ती घ्या. जर अशी कडक उशी घेतली तर आपली मान अशी वरती राहते आणि मान इथून जे रक्तपुरवठा आहे तो होत नाही. तर त्याच्यामुळे देखील आपले हेअर आहेत ते ग्रो होत नाही, त्यांची वाढ होत नाही केसांची वगैरे. तर हे पण नक्की करा. आपण बरेच उपाय करत असतो, बरेच काय काय करत असतो हेअरफॉल थांबवण्यासाठी किंवा केसांची वाढ होण्यासाठी. तर हा पण त्याच्यात एक उपाय आहे. आणि डॉक्टर देखील सांगतात बरेच की उशी घेणं म्हणजे टाळावं, अव्हॉइड करावं. तर जरी घेत असाल, काही जणांना सवय असते की अजिबात ते सोडू शकत नाहीत ती सवय, उशी घेतल्याशिवाय त्यांना झोपच लागत नाही. तर मग एकदम सॉफ्टवाली जी उशी असते तीच वापरा आणि मग बघा थोडा तुमचा हेअरफॉलचा प्रॉब्लेम जो आहे किंवा हेअर ग्रोथचा जो प्रॉब्लेम आहे तो काही प्रमाणात कमी होईल. तर आता घरातली सगळी कामं आवरून घेते आणि सकाळी फक्त डोशाबरोबर खायला खोबऱ्याची चटणी होती नारळाची, तीच बनवली होती, कारण की सकाळच्या घाईमध्ये सांबार वगैरे बनवणं पॉसिबल नाही आणि ते टिफिनला पण देऊ शकत नाही. तर आता मला सांबार बनवायचं आहे, तर मी कशा पद्धतीने सांबार बनवते तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे.
इथे आधीचं आणि माझं जे ब्लँकेट आहे ते दोन ब्लँकेट मी टाकले आहेत मशीनमध्ये धुण्यासाठी. जास्त लोड पण द्यायचा नाही कारण मशीन खराब होऊ शकते. तर अगदी दोन दोन ब्लँकेट करून मी धुवून घेणार आहे. कावळा आले, चपाती दे त्याला, ठेव तिथे, तो घेऊन जाईल. पितृपक्ष चालू आहे. आपले पितर असतात ना, कुठल्या पण रूपात येतात असं. बघ येऊन कसं ओरडते, जेवायला द्या जेवायला द्या. ठेव तिथे, घेऊन जाईल. अजून बघा कसं असतं, पितृपक्ष सुरू आहे आणि आजच कावळा इथे येऊन ओरडतोय. नेहमी तर असं खूप रेअरली येतो किंवा असं एकदम खिडकीत नसतो, लांब असतो, पण आज एकदम इथे आला होता. तर आपले पितर कुठल्याही रूपात येतात असं म्हणतात, तर कावळ्याच्या रूपात कोणीतरी आलं असेल. आता सांबर बनवत आहे. तर इथे ज्या भाज्या आहेत, शेवग्याची शेंग, वांग, टोमॅटो, कांदा हे सगळं मी परतून घेत आहे आणि याच्यातच थोडं मीठ देखील घातलेलं आहे आणि याला बारीक गॅसवरती झाकून शिजवून घ्यायचं आहे. दुसरीकडे मी कुकरमध्ये तुरीची डाळ शिजवून घेतली आहे, त्याच्यात एक बटाटा देखील टाकला होता आणि याच्यात बघा मी आता लाल मिरची पावडर जी आहे ती पण टाकलेली आहे आणि अगदी सॉफ्ट अशी तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे. भाज्या व्यवस्थित शिजल्यानंतर त्याच्यामध्ये सांबर मसाला ॲड केलेला आहे आणि थोडंसं परतून जे आपण तुरीची डाळ शिजवलेली आहे ती त्याच्यात ॲड करायची आहे आणि आपलं सांबर रेडी झालेलं आहे. आज जेवणामध्ये आहे फक्त इडली, सांबर आणि डोसा. आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.